शेतकरी मित्र हो नमस्कार. सीताफळचा हा गोल्डन एन एम केचा प्लॉट आहे. तर साधारणतः ही चारच वर्षाची झाड आहेत, पण पहिल्याच वर्षी तुम्ही बघू शकता एका झाडावरती साधारणतः वीस प्लस सेटिंग आज आपल्याला दिसत आहे. सगळ्यात महत्त्वाची समस्या आज जर सीताफळामध्ये दिसते तर पावसाळ्यामध्ये गळ खूप प्रमाणामध्ये होते. कळी जी आहे ती पिवळी पडून गळायचं प्रमाण खूप जास्त असतं. मित्र हो, आज जर आपण खाली बघितलं तर एकही प्रकारची कळी इथे गळलेली नाही आहे. तर यासाठी काय करायचं मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचे आहे या झाडाला ताकद मिळणं खूप गरजेचं आहे. जर आतमधून जर ताकद भरपूर असेल तर कोणत्याही प्रकारची गळ होणार नाही. वातावरण किती जरी बदललं तरी त्याचा प्रभाव आपल्या झाडावरती होणार नाही आहे, बरोबर. तर यासाठी आपल्याला पिकाला पोषण देणं खूप गरजेचं आहे. मग आपण R N P H K याचा बेसल डोस पिकाला द्या, पिकाची ताकद वाढवा आणि गळ थांबवा. जर आपल्या पिकामध्ये सध्या गळ होत असेल तर तुम्ही ही ट्रीटमेंट करू शकता. त्यासाठी quality charger, size charger, fruit charger आणि एनर्जी बूस्टर याची तुम्ही फवारणी वरून करायची आहे आणि जमिनीतून शिलाजीतची टॉपची जी ट्रीटमेंट आहे ती आपल्याला जमिनीमधून द्यायची आहे. एल एस क्यू ट्रीटमेंट आपल्याला जमिनीमधून करायची. आपली जी गळ होणारी आहे ती जागच्या जागी थांबली जाणार आहे. धन्यवाद.